धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
पैशांसाठी विवाहितेचा छळ, पतीसह सासरच्या मंडळींवर अखेर गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात असलेल्या चौका येथे राहणाऱ्या हिना शेख या विवाहितेला सासरच्या मंडळींनी माहेरून पंचवीस लाख रुपये घेऊन ये म्हणत शोल्डरने शरीरावर सतरा ठिकाणी चटके देऊन छळ केल्याची घटना समोर आली होती. त्यानंतर हिनाने पोलिसात तक्रार दिली आणि आज अखेर हिनाचा नवरा आजिमसह सासू, दीर आणि जाऊ आणि दोन ननंद अशा सहा जणांवर फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फुलंब्री पोलिसांकडून या आरोपींची चौकशी सुरू असून दोन वर्षांपूर्वी अशाच प्रकारे हिनाच्या पतीने तिला पैशांची मागणी करत शिवीगाळ करत मारहाण केली होती. त्यामुळे हिना गर्भवती होती आणि त्याच मारहाणीत तिच्या पोटावर त्यावेळी हिना गर्भवती होती आणि त्याच मारहाणीत तिच्या पोटावर दुखापत झाली, त्यामुळे बाळही दगावले. या सततच्या जाचाला कंटाळून तिने फुलंब्री पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेत सहाही आरोपींना आता चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे.
अ, काल दिनांक एक अ, जून रोजी फुलंब्री पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, फिर्यादीच्या फिर्यादीवरून सी आर नंबर दोनशे त्र्याऐंशी ऑब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये फिर्यादीच्या सांगण्यानुसार बी एन एस कायद्याच्या कलम पंच्याऐंशी, एकशे सत्तावीस एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे एकावन्न एक, तीनशे एकावन्न तीन, त्याचबरोबर एकशे एकोणनव्वद एक, एकशे एक्क्याण्णव दोन आणि एकशे नव्वद या कलमांप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीने तिच्या सासरच्या लोकांनी व तिच्या नवऱ्यानी अ, तिला चटके देऊन त्रास देऊन या दिल्याबाबतची तक्रार केली होती आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासाचे चक्र अ, त्या तात्काळ फिरवण्यात आलेले आहे आणि आम्ही दोन टीम्स रवाना करून अ, फिर्यादीच्या सांगण्यानुसार जे काही आरोपी आहेत ते निष्पन्न केलेले आहेत आणि त्यामध्ये आरोपी अटक करण्याची प्रक्रिया चालवली आहे. सहा आरोपी जे आहेत ते आता पोलिसांच्या ताब्यात आहे आणि अटकेची कारवाई सुरू आहे.
सर, असे जे कृत्य करणारे अ, यांना आपण काय सांगू इच्छिता किंवा अ, अशा ज्या घटना घडत असेल त्यांना काय सांगू?
यामध्ये तिच्या तक्रारीवरून असं कळतंय की ही बरेच वर्षापासून अ, तिला हा त्रास होता. अ, दुर्दैवाने तिने ते सांगण्याचं धाडस इतके दिवस केलं नव्हतं. माझी आपल्या माध्यमाने ही सर्व माध्यमांच्या मार्फतीने विनंती आहे सर्वांना की अशा प्रकारचा जर त्रास असेल तर तात्काळ पोलिसांना कळवावे, जेणेकरून त्यांच्यावर योग्य ते कायदेशीर कारवाई करण्यात येऊ शकते.
लोकनायक न्यूज.